जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये महाराष्ट्रातील संतांचे कार्य लिहितात. बाबासाहेब लिहितात की एका वर्णाचे दुसऱ्या वर्गावरच वर्चस्व राहणे या चातुर्वर्ण्य कर्म आहे. चातुर्वर्ण्याविरुद्ध अनेक बंडे झाली. त्यात महाराष्ट्रातील भागवतधर्मी संतांचे बंड प्रमुख होय. पण त्या बंडातील लढा अगदी निराळा होता. इतर माणसाप्रमाणेच माणूस असलेला ब्राह्मण श्रेष्ठ की ईश्वर श्रेष्ठ असा तो लढा होता. ब्राह्मण श्रेष्ठ की शूद्र माणूस श्रेष्ठ हा प्रश्न सोडवण्याच्या भरीच साधू संत पडले नाहीत. या बंडात साधू संतांचा जय झाला. या भक्तांचे श्रेष्ठत्व ब्राह्मणांना मान्य करावे लागले. सुद्धा या बंडांचा चातुर्ण्य विनसनांच्या दृष्टीने काहीच उपयोग झाला नाही. भक्तीच्या मुलाम्याने माणुसकीला किंमत येते असे नाही. माणुसकीची किंमत स्वयंसिद्ध आहे. हा मुद्दा प्रस्थापित करण्यासाठी संत भांडले नाहीत. त्यामुळे चातुर्ण्यवर्ण्यांचे दडपण कायम राहिले. संतांच्या बंडांचा एक मोठा दुष्परिणाम झाला. तुम्ही चोखामेळासारखे भक्त व्हा, मग आम्ही तुम्हाला मानू, असे म्हणून दलित वर्गाची वचना करण्याची एक नवी युक्ती. मात्र त्यामुळे ब्राह्मणांच्या हाती सापडली. दलित वर्गातील कुरकुरणारी तोंडे त्या उपायात बंद होतात असा ब्राह्मणांचा अनुभव आहे. तसेच मित्रांनो, बाबासाहेब पुढे लिहितात की सांप्रदायिक लोक साधू संतांच्या चमत्कारांच्या दंतकथा शक्य तितक्या अतिशयोक्तीने वर्णन करतात, परंतु साधूंनी प्रतिपादलेल्या न्यायबुद्धींची, भूतदयेची, निसमतावादाची व उदार विचारांची ते हटकून पायमल्ली करतात, कारण त्यांना जातीच्या दुरभिमानाने पिछाडलेले असते. रामदासी पंथांचे लोक तर पहिल्यापासूनच जातीय दुरभिमानी व कडवे म्हणून प्रसिद्ध आहेत. त्या पंथांचा संस्थापकच वर्णवर्चस्वाच्या अभिमानाने ग्रासलेला होता. त्यापायी त्याने वारकरी संप्रदायाशी स्पर्धा न करणारा वेगळा संप्रदाय बनवला. माझ्या तरुणपणी महाराष्ट्रातील संतांच्या वाड्याची मला फार आवड होती. माणसाची नैतिक धारणा दृढ करायला ते वाडे किती मोठ्या प्रमाणात साधनीभूत होते हे मी सांगू शकतो.